amravati Lok Sabha निवडणूक मतमोजणीच्या आता तिसरा टप्पा समजा पूर्ण झालेला आहे. तर मतमोजणी पूर्ण झालेली आहे. तिसऱ्या फेरीची मतमोजणीचा आकडा आपल्या हाती आला आहे. आपण सध्या मीडिया सेलमध्ये आपण हजर आहोत आणि याच लोकशाही भवनच्या समोरील असलेल्या मीडिया सेलमध्ये आपण आहोत आणि अनेक मीडियाचे पत्रकार सुद्धा माझ्यासोबत जोडलेले आहेत. चर्चा करूया याच लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान पहिल्या दुसऱ्या फेरीमध्ये कोणत्या उमेदवाराला आघाडी घेतलेली आहे, कोणता उमेदवार पिछाडी आहे ते सुद्धा आपण सर, काय सांगाल, आता तिसरी फेरी झालेली आहे, तर पहिल्या फेरीमध्ये कोणी आघाडी घेतली आहे?
एकंदरीत पहिल्या फेरीपासून जर बघितलं तर बळवंत वानखडे यांनी आघाडी घेतली आहे आणि आता तिसरी फेरी जी आहे ती संपलेली आहे. तिसऱ्या फेरीमध्ये जवळपास 8,000च्या मतानं जे आहे ते बळवंत वानखडे जे आहे ते आघाडीवर आहेत. अनेक फेऱ्या ज्या आहेत ते बाकी आहेत. ज्या पद्धतीनं आकडेवारी आपल्याकडे यायला पाहिजे त्या पद्धतीने आकडेवारी या ठिकाणी येत नाही आहे. मात्र तिसरी फेरी जरी झाली तरी या तिसऱ्या फेरीमध्ये बळवंत वानखडे आघाडीवर आहे. अनेक फेऱ्या ज्या बाकी आहेत, सुरुवातीपासून आघाडी असल्या कारणानं अंतिम क्षणापर्यंत आघाडी दिसेल असं चित्र सध्या तरी दिसत आहे.
सर, काय प्रतिक्रिया राहिली आता पहिल्या आघाडीमध्ये सुद्धा आघाडी बळवंत वानखडे घेतली?
amravati मध्ये आतापर्यंत जवळपास 5 ते 7 फेऱ्या झालेल्या आहेत, मात्र अधिकृत आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचत नाही. 3 फेऱ्यामध्ये जवळपास बळवंत वानखडे हे आघाडीवर आहे आणि हाच जर ट्रेंड कायम राहिला तर बळवंत वानखडे यांच्या विजयाकडे जी वाटचाल आहे ती अशीच निरंतर सुरू राहील. आणि सध्या तरी बळवंत वानखडे 8,000 मतांनी पुढे आहे, पिछाडीवर आहे. पण अजूनपर्यंत जो कल आहे तो amravati शहराचा असेल किंवा दर्यापूर आणि मेळघाटचा, इथले अजून काही फेऱ्या अजून होणं बाकी आहे. त्याच्यामुळं हे जरा एकदम घाईघाईत होईल की हा ट्रेंड जो आहे तो कायम राहील हे सांगणं जरा घाईघाईत होईल. अजूनपर्यंत amravati शहरामध्ये जसं amravati मध्ये काही पॉकेट्स आहेत ते भाजपच्या एकदम निकटचे आहेत, भाजपची जी दारोदार आहे तर त्यांच्यावर उभी आहे, तर असे काही पॉकेट्स आहेत ते अजूनपर्यंत त्या फेऱ्यामध्ये बोलायचे आहे. पण हा ट्रेंड मला वाटतं येत्या 2-3 फेऱ्यामध्ये ते तुटेल का हे बघावं लागेल.
परंतु अशीच शेवटपर्यंत राहील असं वाटतं का आपल्याला?
बघा, आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं तर navneetrana यांनी मध्ये कुठेतरी हा 1600 मतांची लीड घेतलेली होती आणि त्याच्यानंतर ते तिसऱ्या फेरीमध्ये त्या पुन्हा बळवंत वानखडे पुन्हा आघाडीवर. म्हणजे तुम्ही जर आतापर्यंतचे ट्रेंड पाहत असाल ते उथळ सुरू आहे, म्हणजे कमी जास्त कमी जास्त अशा प्रमाणामध्ये सुरू आहे. पण अजूनपर्यंत जे amravati शहराचा जो हे आहेत ना ते अजूनपर्यंत यायचं आहे.
बरोबर.
म्हणजे जे पॉकेट्स वोटर्स आहेत, म्हणजे ravirana यांचा जो मतदारसंघ आहे किंवा amravati मध्ये जे सुजाण किंवा व्यापारी वर्ग आहे त्यांचा अजूनपर्यंत ट्रेंड या असं पुढे यायचं आहे, ते मला वाटतं चौथ्या पाचव्या फेरीमध्ये कळेल. त्यानंतर जर हा 10चा किंवा 8चा लीड जी आहे ती तशी समान असली तर मग काही सांगता येईल.
amravati शहर के लोकसभा चुनाव में जिस प्रकार से अभी हम मतमोजनी कक्ष में बैठे हैं और जहां पर भाजपा और कांग्रेस के बीच में जो है ज़बरदस्त टक्कर चालू है, लेकिन इन सभी के बीच में जो तीसरे मतगणना के जो रुझान आए हुए हैं उसमें आप देख सकते हैं कि सिवाय अचलपुर को छोड़कर बाकी amravati के सभी 6 तहसील के अंदर में भाजपा के प्रत्याशियों को लोगों ने नकार दिया है। जो मेरे पास अधिकृत आंकड़े हैं उस हिसाब से ऐसा लग रहा है टोटल अभी 18 फेरी होने वाली है मतगणना की, तो अंदाज़ा तो ये लगाया जा रहा है कि जो लोगों का प्रतिसाद है वो कांग्रेस की तरफ ज़्यादा है।
सेकंड राऊंडची काउंटिंग नंतर खालीलप्रमाणे कॅन्डिडेट्सचा वोट मिळालेले आहे. navneetrana यांना 52,943, बलवंत वानखडे यांना 51,428, संजय कुमार गाडगे यांना 537, इंजिनियर अविनाश हनुमंते 93, आनंदराज आंबेडकर यांना 1418, गणेश रामटेके 80, गाझी अहमद यांना 44, दिगंबर भगत यांना 1038 वोट्स, दिनेश बूब यांना 9782 वोट्स, नरेंद्र अडाणे यांना 61, भाऊराव वानखडे यांना 42, ॲडव्होकेट राजू कलाने यांना 65, सुषमा गजानन अवसार यांना 90, अनिल धावडे यांना 172, अरुण भगत यांना 269, किशोर लवळे यांना 511, किशोर तायडे यांना 263,
कांग्रेस की तरफ ज़्यादा होने की वजह से आशंका ये व्यक्त की जा रही है कि बलवंत वानखड़े एक बहुमत, बहुत ज़्यादा बहुमतों से amravati Lok Sabha से जीतेंगे। ये जो नतीजे है ज़्यादा से ज़्यादा 5 बजे तक के घोषित होंगे, लेकिन जिस प्रकार से बीते समय में न्यूज़ चैनलों के माध्यम से जो रुझान बताए गए थे, कल आपने amravati शहर में भी देखे होंगे, विविध ठिकानों के ऊपर में भाजपा के प्रत्याशी ने अपने विजय के बोर्ड लगा दिए थे, लोगों ने बधाइयाँ देना चालू कर दिया। लेकिन ये वास्तविक जो तस्वीर है अब जनता के सामने भी दिख रही कि लोगों को गुमराह किया जा रहा था कि भाई जो है navneetrana चुनकर आ गई। लेकिन अभी जो हमारे हाथ में नतीजे है उससे तो ये साबित हो रहा है कि आने वाले भविष्य में कुछ ही घंटों के बाद में महाविकास आघाड़ी के जो है बलवंत वानखड़े amravati Lok Sabha से जो है विजयी होंगे।
अनंता इंगळे यांना 171.